मंडळी, भूतपूर्व सैनिकांनी आपल्या आयुष्यात देशसेवेसाठी दिलेलं योगदान हे अतुलनीय आहे. त्यांचे कुटुंब आणि मुले आपल्या समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहेत. याच सैनिकांच्या कुटुंबातील शंभर टक्के दिव्यांग मुलांच्या संगोपनासाठी भारत सरकारने एक योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे सैनिकांचे कुटुंब थोडेसे आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन आपल्या दिव्यांग मुलांची काळजी घेऊ शकतील. तर ती कोणती योजना आहे, आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, किती आर्थिक सहाय्य मिळणार आहे, अर्ज कोण करू शकणार आहे, या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे लागणार आहेत, तर ही सगळी माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आज हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. तर मंडळी, सर्वप्रथम आपण या योजनेचं नाव जाणून घेऊया. तर या योजनेचं नाव आहे विशेष आर्थिक सहाय्य योजना. तर या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो, तर ते बघा. ही योजना नौदल आणि वायुसेनेतील ज्युनियर कमिशन ऑफिसर किंवा त्यापेक्षा खालच्या पदावर कार्यरत असलेल्या भूतपूर्व सैनिकांसाठी आहे. त्यांच्या विधवाही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. मात्र या योजनेसाठी काही अटी आहेत. दिव्यांग मूल हे अर्जदाराचे वैध अपत्य असले पाहिजे आणि त्याला शंभर टक्के दिव्यांग प्रमाणपत्र त्याच्याजवळ असणे आवश्यक आहे. तसेच या मुलाला याआधी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ म्हणजे दिव्यांगतेसाठी आर्थिक मदत मिळत नसावी. अर्ज करताना जिल्हा सैनिक बोर्डाकडून शिफारस घेणे आवश्यक आहे. तर या योजनेसाठी आर्थिक सहाय्य किती मिळते, तर ते बघा. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या प्रत्येक दिव्यांग मुलासाठी दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. मात्र हे जे पैसे आहेत ते वार्षिक स्वरूपामध्ये दिले जातात. या मदतीचा लाभ फक्त तेवढ्या कालावधीसाठीच मिळेल जेव्हापर्यंत ते मूल जिवंत असेल. मुलाच्या मृत्यूनंतर ही जी मदत आहे ते आपोआप बंद होते. आता या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते बघा. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी केंद्रीय सैनिक बोर्ड म्हणजे के एस बीच्या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला जावे लागेल. सर्वप्रथम रजिस्टर या बटनावरती क्लिक करून तुम्हाला नोंदणी करावी लागते. त्यानंतर अर्जदाराने आपली माहिती भरून तो जो फॉर्म आहे तो सबमिट करावा लागतो. छायाचित्र अपलोड केल्यानंतर अर्जदाराला नोंदणीसंबंधी माहिती आणि पासवर्ड त्याला ईमेलद्वारे मिळतो. ईमेलवरील लिंकवर क्लिक करून खाते तुम्हाला सक्रिय करावे लागते आणि नंतर लॉग इन करून संबंधित योजना निवडून अर्ज जो फॉर्म आहे तो भरता येतो. अधिक माहितीसाठी तुम्हाला ही जी लिंक दिसत आहे या लिंकवरती जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता.
अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांच्या प्रती अपलोड करणे गरजेचे आहे. या कागदपत्रांची पडताळणी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी करतात. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर हा जो अर्ज आहे तो राज्य सैनिक बोर्डामार्फत केंद्रीय सैनिक बोर्डाकडे पाठवला जातो. केंद्रीय सैनिक बोर्डाकडे अर्ज पोहोचल्यानंतर त्याची योग्य ती तपासणी केली जाते. संबंधित अधिकारी जे आहेत ते अर्ज मंजूर करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अंतिम मान्यता घेतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर दर तिमाहीत, तिमाहीत म्हणजे दर तीन महिन्यामध्ये मंजूर झालेल्या प्रकरणांचा गट करून त्यावरती जे पुढील कार्यवाही आहे ते केली जाते. मंजूर अर्जानुसार कल्याण विभाग लाभार्थ्यांची माहिती तपासते, जसे की सेवा क्रमांक, बँक तपशील, I F S C code आणि खाते क्रमांक. योग्य असल्यास जी रक्कम जी आहे ते थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. ही जी रक्कम आहे ते इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग सिस्टीमद्वारे किंवा चेकद्वारे दिली जाते. या योजनेमधून मिळणारे अनुदान पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये जीवित प्रमाणपत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्र जिल्हा सैनिक बोर्डाकडे जमा करणे आवश्यक असते दर जानेवारी महिन्यामध्ये. हे जे प्रमाणपत्र आहे ते पंधरा जानेवारीपूर्वी सादर करणे आवश्यक असते. त्यानंतर नूतनीकरण झालेल्या प्रकरणांची माहिती कल्याण विभागाकडे पाठवली जाते आणि पुढील वर्षासाठी मंजुरी मिळवली जाते. अर्जदार आपल्या अर्जाची स्थिती म्हणजे स्टेटस तो सहज तपासू शकतो. त्यासाठी पुन्हा केंद्रीय बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला लॉग इन करावे लागते. होम पेजवरती दिलेल्या स्टेटस ऑफ अप्लिकेशन या लिंकवरती क्लिक करून D A K I D आणि सत्यापन कोड भरल्यास अर्जाची जे स्थिती आहे ते तुम्हाला दिसून येते. ही योजना म्हणजे देशासाठी सेवा करणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाचा आधार आहे. दिव्यांग मुलाच्या संगोपनामध्ये येणारा जो आर्थिक ताण आहे तो कमी करण्यासाठी जे सरकारकडून दिलेले आर्थिक सहाय्य निश्चितच उपयुक्त ठरत आहे. भूतपूर्व सैनिक म्हणजे रिटायर्ड झालेले ज्या सैनिकांचे जे मुलं आहेत ते अपंग आहेत, शंभर टक्के दिव्यांग आहेत म्हणजे अपंग आहेत, त्या सैनिकांच्या मुलांसाठी ही योजना आहे. या योजनेमार्फत दर महिन्याला तीन हजार रुपयांची आर्थिक मदत जी आहे हे या योजनेमार्फत दिली जाते. तर मंडळी, हा व्हिडिओ त्या सैनिकांपर्यंत शेअर करा, त्या कुटुंबापर्यंत शेअर करा ज्या सैनिकांचा मुलगा शंभर टक्के जे आहे ते अपंग आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.